तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील. मुले पत्नी ही टाहो फोडुनी म्हणतील का हो गेला सोडुनी. आक्रोश करुणी पुन्हा पुन्हा ते कुडीला कवटाळतील. तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील. तुझ्या जीवाचे जीवलग मित्र आणि रक्ताचे हे गणगोत्र. तुझ्या जीवाचे जीवलग मित्र आणि रक्ताचे हे गणगोत्र. तुझ्या शवाच्या अवती भवती दुखाश्रू ढाळतील, पण तुला सरणावरी जाळतील. अरे तुला सरणावरी जाळतील. तुझ्या जीवा भाऊबंद हे लाजे काजे खांद्यावरुनी नेतील ओझे. रूढी बंधना मुळे ते फक्त सुतक रे पाळतील. तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील. स्मशानात हे नेतील जेव्हा, स्मशानात हे नेतील जेव्हा, रस्त्यावरचे लोक हे तेव्हा दुरून तुझे ते प्रीत बघोनी क्षणभर हळहळतील. तुला सरणावरी जाळतील.
श्राद्ध तुझे हे जेव्हा करतील, खाणारे तर पुढेच सरतील. तुझ्या दुःखाचा शेवट करुनी घरोघरी पळतील, तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील. घडी रमेशा अखेर जेव्हा, घडी रमेशा अखेर जेव्हा, खास तुझ्यावर येईल तेव्हा, तुझे रसिक हे तुझ्या वहीतील पाने ती चाळतील, पण तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील. निर्जीव होता काया कुडीही, निर्जीव होता काया कुडीही, दिनभर सांभाळतील, तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील, तुला सरणावरी जाळतील.
आपण आता जे गाणं ऐकलं ते विख्यात कवी गायक संगीतकार प्रभाकर पोखरेकर यांचं आहे. जीवनामध्ये माणसाचा शेवटचा क्षण हे प्रभाकर पोखरेकर यांनी या गीतामधून गायलेलं आहे. प्रभाकर पोखरेकर यांचा मृत्यू 24 फेब्रुवारी 2025 रोजी कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये झाला. यानंतर त्यांची अंत्ययात्रा ही माता रमाबाई आंबेडकर कॉलनी नगर घाटकोपर मुंबई इथून निघाली आणि चैत्यभूमी इथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी रमाबाई आंबेडकर कॉलनीमध्ये त्यांचं अंत्यदर्शनात ठेवण्यात यावं असं त्यांनी सांगितलं होतं, असं सांगण्यात येतं. आणि त्यांची अंत्यविधी हा मुंबईतील दादरमध्ये होता.
महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध असं प्रभाकर पोखरीकर, कवी, गायक, संगीतकार आणि त्यांची अनेक गाणी प्रसिद्ध झालेली आहेत. त्यापैकी त्यांचं जीवाला जीवाचं दान असू द्या किंवा नाना आंबेडकरांचं असू द्या, नंतर छाती ठोकून सांगू, अशी अनेक गाणी आहेत. त्यांनी आपल्या गायनाने आणि कवी आणि त्यांचे गुरु हे रमेश खेडकर होते. त्यांनी त्यांच्या गाण्यामध्ये आपल्या गुरुचं नाव हे नेहमी लिहिलेलं दिसतं आपल्याला. अत्यंत दुःखाच्या भावनेमधून काल त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. रमाबाई कॉलनीमध्ये, रमाबाई आंबेडकर कॉलनीमध्ये, घाटकोपरमध्ये प्रचंड मोठा असा जनसागर त्यांच्या अंत्यदर्शनासाठी जमला होता. यानंतर दादर येथे चैत्यभूमीवर, दादर येथे चैत्यभूमीच्या बाजूला जी स्मशानभूमी आहे तिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात तिथे सुद्धा मोठा जनसमुदाय जमला होता. प्रभाकर पोखरीकर यांनी आयुष्यामध्ये जे आंबेडकरी चळवळीला योगदान दिलं आहे त्याची ही पोचपावती होती. अनेकांनी आपल्या दुःखद भावना व्यक्त केल्या, श्रद्धांजली अर्पण केली. खरोखरच प्रभाकर पोखरीकर यांनी जे संपूर्ण आयुष्यामध्ये कमवलं, त्यांनी पैसा, धन, संपत्ती नाही, पण आपलं स्वतःचं नाव कमवलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला जे योगदान दिलं, त्यांना जे प्रबोधनकार म्हणतात, त्यांनी ज्या पद्धतीनं चळवळीला योगदान दिलं, हा त्यांच्या खरोखरच आंबेडकरी चळवळीसाठी मोठा माइलस्टोन आहे. आंबेडकरी चळवळीसाठी त्यांनी ज्या पद्धतीनं योगदान दिलेलं आहे हे आंबेडकरी जनता कधीही विसरणार नाही. त्यांना Nirnayak Elgar भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण कधीही प्रभाकर पोखरीकर यांना विसरणार नाही एवढी आपण अपेक्षा करतो. पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम, नमो बुद्धाय.